I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out. Hear
Good morning. तर आज पंचवीस डिसेंबर क्रिसमस आहे आणि आज जायचं आहे वसईला. सो इथून vasai आहे अराऊंड अठरा किलोमीटर. तर गुगल मॅपमध्ये टाकलं आहे vasai fort. Sorry, अठरा नाही, थर्टी फोर किलोमीटर्स आहे. तर उठायला आणि निघायला लेट झालं आहे. तर सकाळचे नऊ वाजलेत आणि आज बरोबर कोणी नाही, तर ही सोलो ट्रिप आहे. नऊ दहा पोहोचलो आहे गायमुख चौपाटीच्या इथे. तर इकडे समोर दिसतंय त्या बाजूला गायमुख चौपाटी आहे. तर आता फाउंटनला पोहोचलोय. नऊ पंचवीस झालेत. इथून आता ब्रिजच्या खालून राईट घ्यायचंय आणि जायचंय वसईकडे. राहायला टाक. तर आता निघूया पुढे. नऊ पस्तीस झाले आणि आता वसईसाठी लेफ्ट टर्न घ्यायचं आहे. सरळ गेलं तर सुरतला पोहोचू. सर्व्हिस रोडला टर्न.
तर vasai फोर्टकडे जाण्यासाठीचा जो नेहमीचा रस्ता आहे तो न घेता मी बाहेरनं एक तीन चार किलोमीटर <clears throat> जास्त एक हा रस्ता घेतला आहे. याच्यावर ट्रॅफिक कमी आहे. इकडे हवा पण खूप सुटली आहे. तर नारळ पाणी प्यायला थांबले. हे चाळीसला आहे आणि तीसवाले पण आहेत. तर आता मी नारळ पाणी पण निघालो. त्या नारळ पाण्याची चव फारच चांगली होती. इवन गोवा आणि कोकण या साईडला पण मी एवढा चांगला नारळ मला भेटला नव्हता. तर आता दोन नारळ पाणी पिलेत, पोट फुल झाले. हा रोड बघा, दोन्हीकडनं वडाची झाडं आहेत, असं मधून टनेलसारखं झालं.
तर आत्ता आपण vasai फोर्टमध्ये पोहोचलो आहे. हा रोड vasai फोर्टच्या आतच आहे. तर तिकडनं तटबंदी बघू शकता, माहीत नाही दिसते का. तर हा पहिला भाग इथे किल्ल्याचा आणि अजून पुढे या रस्त्याने जरासं पुढे गेलं तर, इथून जरासं पुढे गेलं तर अजून एक भाग आहे त्या साईडला. आता तिकडे जाऊया. इकडे एक मंदिर पण आहे, श्री वज्रेश्वरी देवी मंदिर आणि श्री नागेश्वर मंदिर आहे. एक सहा वर्षापूर्वी आलेलो तेव्हा मी आत गेलेलो आणि किल्ल्याचा अर्धा भाग ह्या बाजूला आहे, तिकडे जातो आता बघूया.
तर किल्ल्याच्या आत एक छोटंसं तळं आहे. तर vasai किल्ल्याचं दुसरं नाव बसीन किल्ला असं देखील आहे. हा किल्ला पालघर पालघर जिल्ह्यातील vasai गावाजवळ आहे. या किल्ल्याचं नाव हे एका पोर्तुगीज शब्दावरून पडलं आहे. vasai हा किल्ला पालघर शहरापासून चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर आहे. या किल्ल्यामध्ये आत गेल्यावर चर्च, न्यायालय आणि हॉस्पिटल इथे इमारती दिसतात आणि किल्ल्याचे अवशेष देखील बघायला मिळतात. vasai या किल्ल्याचे नाव घेतले की या किल्ल्यावर पोर्तुगीजांचे वर्चस्व नष्ट करण्यासाठी chimaji appa आणि मराठी सैनिकांनी केलेले प्रयत्न आठवतात. हा किल्ला बांधण्याचा मुख्य उद्देश म्हणजे ठाणे शहरातील आणि शहराच्या आजूबाजूच्या ठिकाणी व्यापार करण्यासाठी हा किल्ला मोक्याच्या ठिकाणी बांधला. काही इतिहासकारांच्या मते असे म्हटले जाते की हा किल्ला सोळाव्या किंवा सतराव्या शतकामध्ये पोर्तुगीजांनी बांधला असावा. vasai हा किल्ला एकशे दहा एकर क्षेत्रफळामध्ये विस्तारलेला आहे आणि या किल्ल्याची शत्रूंपासून रक्षण करण्यासाठी किल्ल्याभोवती भक्कम अशी तटबंदी आहे. ती भिंत वीस ते पंचवीस फूट आहे. या किल्ल्याविषयी काही विषय सांगायचे म्हटले तर या किल्ल्याला एकूण दहा ते एक अकरा बुरुज आहेत. त्याबरोबरच या किल्ल्यावर पन्नासहून अधिक विहिरी आहेत. तसेच मंदिर व चर्च देखील आपल्याला या किल्ल्यावर पाहायला मिळतात.
तर आता आपली सायकल काढूया आणि हा व्लॉग इथेच एंड करतो. तरी आता रिटर्न जायला अंदाजे दोन ते तीन तास लागतील.